SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. दुंडगे येथील दुंडगे माध्यमिक विद्यालय, दुंडगे, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर येथील इयत्ता दहावी 1998-99च्या बॅचचा स्नेहसंवाद व स्नेह मेळावा पार पडला. या मेळाव्याला त्या बॅचचे विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. शाळेतील मज्जा खूपच न्यारी. शाळा म्हटली की खूप काही गोष्टी येतात, ज्यामध्ये कवायतीची धडपड, गाण्यांची प्रॅक्टिस, तोंडपाठ करून घेतलेले प्रमेय, क्रीडा महोत्सवमधील विविध स्पर्धा, उशिरा आल्यामुळे झालेली शिक्षा, अभ्यासाचा गोंधळ, न सुटणारी गणिते, विज्ञानाचे भन्नाट प्रयोग, इंग्रजीचे तोंडपाठ व्याकरण, मराठीच्या छान छान कविता, सरांनी शिकवलेले गोष्टीमय धडे, समोरच उभी असणारी इतिहासातील पात्र, भूगोलाचे गोल गोल फिरणारे भूभाग, स्टडी रूममधील अभ्यास, केलेली दंगामस्ती, शिक्षक दिनाला उत्साह, परीक्षेचं टेन्शन, पेपर देतानाची धडधड, निकालाची आतुरता, पास झालेला आनंद, वाटलेले पेढे इत्यादी सगळ्या आठवणींना उजाळा देण्यात आला. सन 1998-99 नंतरच्या सर्वजण शिक्षण, व्यवसाय, नोकरी, संसार यात गुरफटून गेले. तब्बल 25 वर्षानंतर सर्वांची सुखदुःखे, ऋणानुबंध, नव्या जुन्या आठवणींची देवाणघेवाण करण्यासाठी उपस्थित राहिले. पुन्हा तोच वर्गमित्र, वर्गमैत्रीण, पुन्हा तेच बाकडं, तेच शिक्षक, तोच फळा, तीच शाळा, तेच पटांगण या सर्व आठवणीत सगळे रमून गेले. कार्यक्रमाची सुरुवात हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून करण्यात आली. त्यानंतर सर्व गुरुजनांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच सर्व गुरुजनांच्या हस्ते 25 वर्षे पूर्ण झाली म्हणून रौप्य महोत्सवी केक कापून आनंद साजरा केला. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी उत्स्फूर्तपणे मनोगते व्यक्त करून सहभाग नोंदविला. गुरुजनामध्ये S. L. Bambargekar Guruji, Y. V. Patil sir, S. P. Nandalkar sir, A. V. Patil sir, अध्यक्ष R. J. Patil sir उपस्थित राहून सर्वांना मार्गदर्शन केले. तसेच शिक्षकेतर कर्मचारी भरमू भास्कर, अरविंद कांबळे, विद्याधर पाटील, गणपती खन्नूकर उपस्थित होते. सर्वांचा शाल, श्रीफळ, मानचिन्ह, पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे पूर्वतयारी, शिस्तबद्ध नियोजन, यशस्वी सूत्रसंचालन, सर्वांचा उत्तम प्रतिसाद यामुळेच न भूतो न भविष्यती असा दुंडगे हायस्कूलचा पहिल्यांदाच स्नेहमेळावा झाला. भरमू पाटील याने सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना विशेष भेटवस्तू देऊन गौरविले. मनोगतामध्ये S. L. Bambargekar गुरुजी यांनी निसर्ग वाचवण्याचे आवाहन केले, तर Y. V. Patil sir यांनी शाळेसाठी केलेली मदत मोलाची ठरली असे प्रतिपादन केले. S. P. Nandalkar sir यांनी स्नेहमेळाव्याने सर्वांच्याच आयुष्यात सोनियाचा दिन आणला, तर A. V. Patil sir यांनी तुम्हा विद्यार्थ्यांनी आम्हाला खऱ्या अर्थाने शिक्षक बनविले असे मत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात R. J. Patil sir यांनी विद्यार्थ्यांच्या गगनभरारीचे कौतुक केले.
सर्वांचेच अभिनंदन केले. विद्यार्थ्यांची अजून खूप प्रगती व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हा नागेश पाटील, आभार मधुकर पाटील आणि सूत्रसंचालन NL Tarwal यांनी केले. वर्गमित्र लक्ष्मण वडगे याने उत्तम बनविलेल्या स्नेहभोजनाने या मेळाव्याची सांगता झाली. या प्रसंगी सुनील परशुराम पाटील, मारुती पाटील, अमोल खन्नूरकर, व्यंकू पाटील, विठ्ठल पाटील, मारुती खन्नूकर, दत्तू कोकितकर, पांडुरंग खोराटे, ज्योतिबा कोकितकर, शिवाजी गवेकर, अरुण बामणे, लक्ष्मण सुतार, मनीषा खन्नूकर, सरिता कळवीकट्टे, वंदना पाटील, कान्होपात्रा तरवाळ, अंजना तरवाळ, जयश्री पाटील, जयश्री जाधव, सविता पाटील या सर्वांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.